मूलबाळ होत नसल्याच्या कारणावरून दारू पिऊन पतीनं पत्नीस बेदम मारहाण केली व मानसिक व शारीरिक त्रास दिला. अखेर या जाचाला कंटाळून पत्नीनं आत्महत्या केल्याची घटना घडली असून या प्रकरणी म्हसावद पोलिसात पतीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मोगा तारसिंग पवार यानं आपल्या पत्नीस मूलबाळ होत नसल्याच्या कारणावरून दारूच्या नशेत मारहाण केली होती. तिला मानसिक व शारीरिक छळ तिचा केला होता. अखेर या छळाला कंटाळून मोगा तारसिंग पवार यांच्या पत्नीनं आत्महत्या केली. दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास राहत्या घरात गळफास घेऊन तिनं आत्महत्या केली. या प्रकरणी दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 9 वाजून 11 मिनिटांनी म्हसावद पोलीस ठाण्यात जाण्याबुटा पावरा, राहणार रेवानगर, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोगा तारसिंग पवार, राहणार नांदेड, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील करीत आहे.